पुन्हा एकदा नवीन लाईव्हमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि संध्याकाळचे साडेदहा वाजले आणि खूप लेट मी लाईव्ह आली आहे, तर पटापट लाईव्हला जॉईन व्हा, कारण आपला व्हिडिओ वगैरे आले नाही तर म्हटलं चला लाईव्हला जॉईन होऊया. आणि काम कसं आहे माझं, संध्याकाळी जरा लेटच आवरतं ना, त्याच्यामुळे थोडीशी लेट मी लाईव्ह आली आहे. आणि झोपायची तयारी चालू आहे, मुलं झोपलेली म्हणजे लोळ लोळत आहेत. बघा आपलं माऊ, म्याव गुलू, हाय दादा, हाय. इकडे आण तिला, त्याला इकडे इकडे. हे बघा आपली कसं बघत आहे. ए माऊ, लाडू, ए लाडू, भूक लागली बाळा तुला? बघ लाडू, हाय, हॅलो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. जेवण वगैरे झालं का? पल्लवी पाटील, हॅलो ताई, हॅलो, कशा आहात तुम्ही? रोहित इलेक्ट्रिशियन, हाय दादा.
आपका नाम क्या है? Sarala. हाय रोहित दादा. मी पण मस्त आहे ताई, धन्यवाद. आणि जे लाईव्हवरती नवीन आहेत ते लाईक करा. कहाँ से है आप? गाव कोणता आहे ताई तुमचा? माझं गाव अहिल्यानगर आहे, महाराष्ट्र अहिल्यानगर. आणि मी म्हणजे असं Daily vlog वगैरे बनवते, तर म्हटलं चला लाईव्ह येऊया आणि सांगूया, Vlog बघत चला आपलेवाले. आणि छान असे Vlog बनवते. गाव मी अहिल्यानगरमध्येच राहते. जेवण झालं का तुमचं? आणि खूप सारे लाईव्हला जॉईन आहे पण लाईक कोणी करत नाही, तर लाईक करा. हां हां ताई, नमस्कार नमस्कार. आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि आपले Daily vlog बघत चला, छान असे Vlog बनवत असते मी. आणि रक्षाबंधनचा जो Vlog आहे ना, तर तो आपण आलेला आहे चॅनलवरती, थोडासा लेट अपलोड केलेला आहे मी. हाय. आणि लाईक करा. खूप जण जॉईन आहे पण लाईक करत नाही लाईव्हला. माझं पण चॅनल आहे ताई. ओके, नक्की सबस्क्राईब करेन मी. लाईव्हला लाईक करा. झालं का जेवण? हो, नक्की नक्की करेन, कारण लाईव्हला आले आहे मी त्यासाठीच लाईव्ह घेत आहे एवढ्यामध्ये, म्हणजे दोन तीन दिवस नाही घेतली. कसं आहे, चॅनल नवीन नवीन चॅनल असलं का जास्त इम्प्रेशन जात नाही पुढं. आणि मग लाईव्ह आलं का कसं आपले ओळख पण होते, माहिती होते आपल्याला कोण कुठून लाईव्ह बघत आहे आपलं. आणि आपलं म्हणजे लाईव्हला जास्त पटकन इम्प्रेशन जाते. हो. बाबू दादा हाय हाय. हो, लाईक केलं बघा मी दोन. हो, thank you, धन्यवाद खूप सारं लाईक केल्याबद्दल. आणि Support करा. खूप अशी छान Vlog बनवते मी फॅमिली, तर बघत चला.
आणि सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या आणि लाईक करा. आणि कोण कुठून लाईव्ह बघत आहे ते सुद्धा कमेंट करून सांगा. मी अहिल्यानगरमधून आहे, तुम्ही कुठून आहात? जेवण वगैरे झालं का? कोल्हापूर पल्लवी ताई, कोल्हापूर म्हणजे कोल्हापूर असं आहे ना का तिथं जे व्लॉगर असतात ना ते एकदम त्यांचे म्हणजे चालतेच. पुण्याचे बाबू धन धन्यवाद. मला पण सपोर्ट करा ताई. हो, आणि जे नवीन यूट्यूबर आहे त्यांनी एकमेकांना सपोर्ट केलाच पाहिजे. आणि नुसतं सपोर्ट नाही तर कसं आहे, नुसतं सबस्क्राईब करून उपयोग नाही, तर व्लॉगसुद्धा बघितले पाहिजे, लॉंग व्लॉग पाठ. आणि जेवढे लाई लाईव्हला जॉईन आहे तर प्लीज लाईक करा. लाईक करायला काही पैसे वगैरे लागत नाही. आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. तुम्हाला ना आमचं मांजर दाखवते. बाबा असेल हां, हे बघा गोलू, ए गोल्या, ए गोलू, लाडू. आणि झोपलेली मुलं इथं. लाडू बघा कसं झोपलाय लाडू. म्याव माऊ. तर आहे ना सगळ्यांची झोपायची तयारी वगैरे चालू आहे. आणि मी थोडंसं लेटच आले लाईव्हला. म्हटलं चला संध्याकाळी येऊया. झोप मला यायचं नव्हतं, कंटाळा आला होता. पण नंतर म्हटलं चला कंटाळा करून चालणार नाही, आपलं कामच आहे ते पण एक काम तर केलंच पाहिजे. तर मग मी लगेच लाईव्हला आले. तुम्ही कसे आहात सगळे? आणि मी रक्षाबंधनचा खूप असं छान मस्त ब्लॉग टाकलेला आहे, नक्की बघा. जर चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघा गोलू आणि गाडी तिथं आवाज देत म्हणजे असं म्याव म्याव करीत होता. आम्ही झोपलो होतो आणि त्याच्यामुळेच त्याने आम्हाला उठवलं आणि उठल्याच्या नंतर म्हटलं तर चला लाईव्ह पण येऊया.
पल्लवी पाटील आहेत का? हो आहेत ना, लाईव्हच आहे वाटतं त्या पण. अकरा वाजत आलेले आहेत. तर आता आपली लाईव्ह इथं संपवते. आणि आम्ही ना खूप असे छान Dance चा व्हिडिओ पण टाकलेला आहे, शॉर्ट Vlog, तर त्याला पण खूप छान असे सब व्ह्यूज आलेले आहेत, तर खरंच धन्यवाद. आणि चॅनलला पण आता आपले सबस्क्रायबर भरपूर वाढलेले आहेत, तर रोज दोन चार दोन चार सबस्क्रायबर वाढत असतात, तर मग आनंद होतो, छान वाटतं जरा की आपण जी मेहनत करतो त्या मेहनतीला जरा कुठंतरी यश येतं आहे. जास्त नाही पण थोडे थोडे सबस्क्रायबर आपले वाढू राहिले, तर भारी वाटतं मला. आणि माझं जुनं चॅनल आहे बघा, Sarala Family vlog, त्याचं आम्ही आता नाव चेंज केलं आहे, क्रिएटिव्ह संजना पण आहे, तर त्याच्यावर खूप सारे ब्लॉग आहेत, तर नक्की जाऊन बघा आणि तिकडे पण Support करा. तुम्हाला तिथं आमचे खूप जुने जुने ब्लॉग बघायला भेटेल. आणि तिथं माझे साडेतीन के सबस्क्रायबर झालेले आहेत. आणि यूट्यूबविषयी आता मला भरपूर काही गोष्टी माहीत आहेत बरं का, पण कसं आहे त्या चॅनलवरती माझं काहीतरी प्रॉब्लेम आलेला आहे, नाही तर बऱ्याच आता चार पाच वर्ष झाले मी यूट्यूबवरती आहे, पण थोड्यावरून माझं चॅनल ते हे होऊन गेलं, व्ह्यूज डाऊन झाले त्याचेवाले. तर चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि माझ्या जुन्या चॅनलला तिकडे पण Support करा, Sarala Family vlog किंवा क्रिएटिव्ह संजना आहे, सर्च केलं का ते नाव येऊन जातं, तर नक्की Support करा. आणि जे कोणी लाईव्हला नवीन जॉईन असेल तर प्लीज लाईक करा आणि तुम्ही कुठून लाईव्ह बघत आहात ते पण कमेंट करून सांगा. मी जेव्हा लाईव्ह येते ना माझं नेटच चालत नाही, असंच होतं आहे, मला मध्येच लाईव्ह कट करावं लागते. सध्या पाऊस पडतो इकडं आमच्याकडे, खूप खूप नाही येते, <laughs> थोडं भुरभुर येत आहे. तुमच्याकडे कसं येतोय सांगा कमेंट करून. आणि व्यायाम पण चालू केलेला आहे आता मी, रोज सकाळी संध्याकाळ दोन टाईम व्यायामाला जातो आम्ही.
अजून दोन मिनटं लाईव्ह घेणार आहे मी, कारण सकाळी मला लवकर पाचलाच उठायचं असतं. संध्याकाळी लवकर झोपलं की सकाळी जाग येते. पटापट लाईव्ह. तर आपली लाईव्ह इथं संपवते आणि चॅनलवरती नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. काळजी घ्या आणि आनंदी राहा, सुखी राहा. पुन्हा भेटू नवीन लाईव्हमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज लाईक करा आणि Support करा. आणि तुम्ही मला प्रश्न विचारले तर उत्तर उत्तरच नाही विचारले तर आपल्याला पण काही उत्तर सांगता येत नाही. तर मी तरी हळूहळू शिकते, लाईव्ह येण्याचा प्रयत्न करते. तर काळजी घ्या आणि बाय.